नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. जालना येथील आभार सभेत बंजारा महीलेचे पारंपरिक पोशाख व नृत्य ठरले विशेष आकर्षण. उपमुख्यमंत्री शिंदे व मंत्री संजय राठोड यांचे हलगीच्या तालावर जंगी स्वागत. जालना येथील आझाद मैदानावर आमदार श्री अर्जुनराव खोतकर आणि आमदार श्री हिकमतदादा उढाण यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या आभार सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र राज्याचे मृदू व जलसंधारण मंत्री नामदार संजय भाऊ राठोड यांची उपस्थिती राहणार असल्याची माहिती समजताच संत सेवालाल महाराज बंजारा लमाण तांडा समृद्धी योजनेचे अशासकीय सदस्य श्री माधवराव चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली जालना जिल्ह्यातील बंजारा समाजाला हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन केले असता सभेच्या ठिकाणी हजारोच्या संख्येने बंजारा समाज उपस्थित होता. मात्र मंठा तालुक्यातील बंजारा महिलांनी पारंपरिक पोशाख परिधान करून आपली उपस्थिती दर्शविली व आझाद मैदानावर मोठी रॅली काढत या सभेत आलेल्या तमाम जनतेचे व आलेल्या पाहुण्यांचे हलगीच्या तालावर बंजारा समाजाचे गीत सादर करण्यात आले. हे गीत व नृत्य पाहून आलेले प्रमुख पाहुणे थक्क झाले. हे नृत्य सादर होत असताना सगळेच महिला पुरुष आपापली मोबाईल काढून त्यांची शूटिंग घेत होते. यामुळे हे पारंपरिक बंजारा समाजाचे पोशाख व हलगीच्या तालावरचे नृत्य पाहण्यासाठी विलक्षण गर्दी जमली होती आणि सभेचे विशेष आकर्षण ठरताना दिसून येत होते. यानंतर सभेतून मंत्री महोदय परतत असताना माधवराव चव्हाण यांच्या हस्ते सर्व पोशाखधारी महिला समवेत संजय भाऊंचा सत्कार करण्यात आला. यावेळी "कोण आया रे कोण आया, बंजारों का शेर आया" व सेवालाल महाराज की जयचा नारा देण्यात आला. यामुळे मंत्री महोदय संजय भाऊ अत्यंत खुश होऊन सगळ्यांचे आभार मानले व पुढे मार्गस्थ झाले. हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला पाहिजे यासाठी माधवराव चव्हाण मित्रमंडळाने मोठे परिश्रम घेतले. Bureau report, SEVA SANGRAM TV NEWS, Jalna.